बऱ्याच पूर्वी मी चित्रपट पाहिला, जमेल तेव्हा जरूर पहा, अनेकांनी पाहिलेला पण असेल, डे आफ्टर टुमॉरो असं पर्यावरणाच्या विज्ञानावर आधारितच हा चित्रपट आहे. आणि त्यातली संकल्पना संकल्पना विज्ञाननिष्ठच आहे, पण पृथ्वीच्या पर्यावरणाचा समतोल जर ढासळला तर जे नवं हिमयुग अवतरेल पृथ्वीवर, कारण मानव जी कृत्य करतोय त्यांनी ढासळत असलेला हा समतोल स्थापन करण्याची ही निसर्गाची मग अत्यंत क्रूर पद्धत आहे. तिची काही चुणूक आत्तासुद्धा आपण पाहतो आहोत आपल्यासमोर. त्यामुळे मला आजच्या तारखेला जर कोणी विचारलं की संपूर्ण मानवजातीसमोरचं एक समान आव्हान कोणतं आहे, तर मला एकदासुद्धा डोळ्याची पापणी लववायची सुद्धा गरज नाही, इतकं निशंकपणे उत्तर देता येईल, ते म्हणजे पर्यावरणाचा समतोल ढासळणे. तो ढासळला, आता ढासळला आहे, ते क्रियापद मी बघता बघता बदलताना पाहिलंय. अभ्यास सुरू केला तेव्हा पर्यावरणाचा समतोल ढासळतो आहे असा चालू वर्तमान काळ असायचा. ढासळत आहे, ते ढासळत आहेच बघता बघता आता पर्यावरणाचा समतोल ढासळलेला आहे असा शब्द कार्यकर्त्यांपासून ते ह्या क्षेत्रातल्या शास्त्रज्ञ तज्ज्ञांच्यापर्यंत सर्वांनी वापरणं चालू केलं.